अ, सर अथर्व रेवनाथ उबाळे आणि वाईमधनं Ramesh Garware school.
वाईमधून बोलतोय, Ramesh Garware school.
Okay okay हा बोल बोला तर काय वाटलं?
सर, ज्या वेळेस स्टार्टिंग होत होती ना त्यावेळेस अ, मम्मीनं बुक आणलेलं, त्यावेळेस असं वाटत होतं की कधी क्लास चालू होतोय. आणि मी त्याच्या आधी गावाला पण गेलतो ना, तिथं पण असं वाटत होतं की कधी क्लास चालू होतोय. मी गावावर एकटा गेलतो ना, मग मी सारखं मम्मीला फोन करून विचारत होतो की कधी क्लास चालू होणार आहे, कधी कधी, सारखंच.
ओके. ठीक.
आणि असं वाटत होतं की एकदम छान तुम्ही फ्रेंडली आहे, आमच्या बरोबर फ्रेंडच आहे तुम्ही आमचे एक.
Good. <chuckles> Thank you, thank you Atharva. आणि
आवडतं सब्जेक्ट.
माझा आवडता सब्जेक्ट पण मॅथ्सच आहे, म्हणून मला मॅथ्स खूप आवडतं.
Very nice. आणि पुढे काय करायचं ठरवलंयस तू, म्हणजे विचार केलेला आहेस?
बिझनेसमॅन.
क्या बात आहे. मी पहिले गणित तुला पक्क करायला पाहिजे, तेव्हा बिझनेसचं गणित सापडेल, नाही का?
हो.
Okay okay.
Sir, मी अथर्वची मम्मी श्रद्धा उबाळे.
जी.
हा, तर अ, म्हणजे त्याला त्याचा आवडता सब्जेक्ट आहे मॅथ्स, पण थोडंसं म्हणजे आवडतो म्हणून सगळं येतं असं नाही. तर त्याला थोडंसं कुठं कुठं डाऊट येत होते, म्हणजे तो सैनिकला वगैरे पण बसला होता.
हं.
अ, म्हणजे तो करतो छान पद्धतीने, पण तुमचा क्लास जॉईन केल्यापासून म्हणजे त्याला आणखी म्हणजे कॉन्फिडन्स आला की मी हे करू शकतो. त्यांनी पहिला दिवस मी जेव्हा म्हणजे त्याला न विचारताच मी क्लास तुमच्याकडे करते असं सांगितलेलं, तर ते बुक्स बघून त्याला असं प्रेशर आलं होतं की आता हे तर मला काही येत नाही, मग हे मला कसं जमणार आहे करायला.
बरं. <chuckles> हं.
पण तो आता इतक्या इझी पद्धतीने करतो, खूप छान करतो की मला हे समजलंय आणि अ, तुमचा क्लास झाल्याच्या नंतर हा सरांनी हे सांगितले करायला, मग मी ते पूर्ण करतो. म्हणजे असं आवडीनं खूप छान पद्धतीनं त्याने केलं, छान समजला त्याला क्लास. म्हणजे सर खूप फ्रेंडली आहेत, सर खूप छान शिकवतात. हे सर मला पहिल्यांदा का म्हणजे अगोदर का नाही भेटले. <chuckles> <chuckles>
Okay okay okay. Thank you, thank you.